नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी अगदी सोप्या पद्धतीने गुळाच्या पोळ्या कशा करायच्या ते तुम्हाला सांगणार आहे. मी हा गूळ खिसलेला नाहीये, तुम्ही इथं बघताय चिरून घेतलेला आहे. गूळ बारीक मात्र चिरून घ्यायचा. त्याच्यानंतर एक लक्षात ठेवायचा, आपण जेव्हा गुळाची ढेप आणतो ना तर तेव्हा तो जो बाहेरचा भाग असतो तो कडक असतो, तर तो शक्यतो घ्यायचा नाही. गुळाचा जो आतला भाग असतो तो घ्यायचा, म्हणजे असे कडक खडे त्याच्यामध्ये राहत नाही. आता हे बघा, हा जरा एक कडक खडा आलेला आहे, तर असा घेऊ नका. असे जर कडक खडे असले तर ते विरघळायला त्रास होतो आणि हे खडे तसेच राहतात, बारीक होत नाहीत आणि मग पोळी फुटते. तर तसं होऊ नये म्हणून आपण गुळाची ज्या ढेपेच्या आतला भाग जो असतो तो घ्यायचा, मऊ भाग, आणि तो असा शक्य तितका बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे मग खिसला नाही तरी चालतो. आता ही गुळाची पोळी आहे, त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण मी याच्यामध्ये जास्त घेतलेलं आहे. एक वाटी गूळ आहे तर एक पाव वाटी मी तीळ घेतलेले आहेत आणि पाव वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर गूळ तयार करायच्या आधी आपण आधी कणिक भिजवून घेऊया. ही साधारण एक वाटी कणिक घेतलेली आहे. थोडंसं मीठ घालूया. हा, आणि ही पोळी खुसखुशीत होण्यासाठी एक चमचा मी याच्यामध्ये डाळीचं पीठ घालतेय. गुळामध्ये घेत घेण्यासाठी घालण्यासाठी डाळीचं पीठ वेगळं घेतले. याच्यामध्ये साधारण एक एका वाटीला एक चमचा डाळीचं पीठ घालायचं. त्यानंतर साधारण एक दोन चमचे ह्याच्यामध्ये मी गार तेल घातलंय, गरम केलेलं नाहीये. तेल आणि मीठ, डाळीचं पीठ हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर ही कणिक जी आहे ती आपल्याला घट्ट भिजवून घ्यायची आहे. साधारण पुऱ्यांची जशी भिजवतो त्याच्यापेक्षा किंचित मऊ, पण घट्टच पाहिजे कणिक, तरच पोळ्या खुसखुशीत होतात. ही जर कणिक मऊ असेल तर पोळ्या खुसखुशीत होत नाही, चिवट होतात मग. आणि ह्याच्यामध्ये मैदा वगैरे घालायची काही गरज नाहीये. थोडं थोडं पाणी घालून छान घट्ट कणिक भिजवून घेऊया. थोड्याशा तेलाच्या हाताने मळून आता ही झाकून ठेवते मी. हे बघा, अशी छान घट्ट कणिक भिजलेली असली पाहिजे. आता ही कणिक झाकून बाजूला ठेवू. कमीत कमी एक वीस मिनिटं कणिक भिजली की पोळ्या छान होतात. आणि आता अगदी सोप्या पद्धतीने गूळ कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. तर आता सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेऊया. आता ही खसखस माझी भाजलेली आहे तर त्याच्यामुळे ही भाजायची गरज नाही. तुमच्याकडे भाजलेली नसेल तर अगदी तीळ पूर्ण भाजत आल्यावर अगदी शेवटी एक अर्धा मिनिट खसखस त्याच्यामध्ये घालायची, नाही तर खसखस करपते आणि मग करपट वास येतो गुळाला. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये तीळ भाजून घेऊया. मी फक्त पाव वाटी तीळ घेतलेले.
अगदी मंद गॅसवर जाड बुडाच्या कढईमध्ये भाजायचे. छान रंग बदलला आणि थोडेसे तडतडायला लागले तीळ की छान तसा खमंग वास येतो, तोपर्यंत आपल्याला हे तीळ भाजायचे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही. थोडासा जरी तुम्ही गॅस मोठा केला तरी करपट होतात तीळ आणि त्याला कडवट लागते ती पोळी मग. त्याच्यामुळे तीळ भाजताना कधीही अगदी मंद गॅसवर भाजायचे. आणि मी नेहमी हे ज्वारी तीळ, गावरान तीळ ज्याला असं म्हणतात, तर तेच मी घेते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पांढरे तीळ घेऊ शकतात, पण खरं म्हणजे हेच खमंग लागतात. तर आता हे मी छान भाजून घेते. हे बघा, तीळ चटचटायला लागलेले तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये. याच्यापेक्षा खूप जास्त तीळ आपल्याला भाजायचे नाही आहेत. असे थोडेसे टपोरे होतात तीळ आणि रंग पण बदलतो. एवढेच तीळ आपल्याला भाजायचे. आता हे तीळ तीळ मी एका बाजूला काढून ठेवते. आता याच्यामध्ये बऱ्यापैकी तेल घालायचं, साधारण दोन ते तीन टेबलस्पून मी तेल घालतीये. आणि ह्याच्यामध्ये हे बेसन जे आहे ते आपण छान खमंग भाजून घेणार आहे. बेसन कोरडं भाजलं की ते थोडंसं करपतं, त्याच्यामुळे तेलामध्ये जर भाजलं तर ते बेसन छान खमंग भाजलं जातं, लवकरही भाजलं जातं. असं तेलाला भरपूर तेल घालून आपल्याला हे बेसन भाजायचंय. मला तेल थोडंसं कमी घा-, वाटलं, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं तेल घातलं. असं तेल भरपूर घालून भाजलं ना की पोळी छान मऊ होते, कारण मग तो गूळ पण आहे ना मऊ होतो. याच्यामध्ये जर आपण तुपात हे जर बेसन तुपात भाजलं तर मात्र ते तूप घट्ट झालं की तो तूप पण, तो गूळ पण घट्ट होतो, मग तो छान लाटली पण जात नाही पोळी आणि मग कडेपर्यंत तूप गूळ पोचत नाही, कडा राहतात पोळीला की ज्या खायला अजिबात चांगल्या लागत नाहीत. असं तेल भरपूर तेलामध्ये जेव्हा आपण बेसन भाजून घेतो तर तो गूळ छान असा मऊ राहतो, छान मळून घेता येतो आपल्याला. छान रंग बदलेपर्यंत खमंग बेसन भाजून घ्यायचंय. बेसनाचा रंग बदललेला तुम्हाला दिसत असेल, पण चांगलं खमंग रंग येईपर्यंत म्हणजे चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला हे बेसन भाजायचंय. अजिबात थांबायचं नाही, हलवायचं, कारण स्टीलची कढई आहे. बेसन सुद्धा थोडंसं जरी लागलं तर ते त्याचा वास अजिबात चांगला येत नाही, करपट करपट वास येतो पोळीला. तर हे कंटिन्यू मी भाजतीये. थोडंच भेजन बेसन आहे, त्याच्यामुळे एक पाच मिनिटात हे बेसन भाजून होईल. बेसनाचा रंग छान सोनेरी झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यावर सुद्धा एखादा मिनिट हे आपल्याला बेसन हलवत राहायचंय. बेसन गार होईपर्यंत आपण बाकीचं काम करूया. तर त्याच्यासाठी आता ह्याच बेसनामध्ये मी साधारण एक पाव जायफळ खिसून घेणार आहे. गुळाचा पदार्थ आहे तर जायफळच छान लागतं, पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वेलदोड्याचे पूड घाला, पण जायफळाने एकदम पोळी खमंग आणि स्वादिष्ट लागते. तर एक पाव जायफळ मी घातलंय, मिक्स करून घेऊया. तुम्ही सुंठ्याची पूड पण तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, ती पण छान लागते.
तर आता आपले तीळ गार झालेत का बघूया. तीळ गार झालेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तीळ छान असे बारीक करून घ्यायचे. याच्यातच मी खसखस घातलेली आहे. यातच आपण चिरलेला गूळ घालून घेतलाय. थोडंसं मिक्स करून घेऊया. हे बघा, गूळ असा छान बारीक झालेला आहे. आता हे जेव्हा डाळीचं पीठ पूर्ण गार होईल त्याच्यानंतर हा गूळ त्याच्यामध्ये मिसळायचा. अजिबात कोमट असताना सुद्धा मिसळायचं नाही, नाहीतर मग ते मिश्रण सैल पडतं आणि जेव्हा आपण त्याच्या पोळ्या करतो त्याच्यानंतर त्या कडक होतात आणि गूळ पण कडक होतो, मग तो लाटता येत नाही. त्याच्यामुळे हे पूर्ण गार होऊ द्यायचं आणि मग हे हे मिश्रण त्याच्यामध्ये घालून पोळीचा गूळ तयार करायचा. तो कसा करायचा ते गार झाल्यावर दाखवते मी तुम्हाला. आता हे बेसन भाजलेलं अगदी छान गार झालेलं आहे. आता आपण हा जो गूळ आहे, तीळ आणि गुळाचं हे मिश्रण आता ह्याच्यामध्ये घालून छान गूळ मळून घेऊया. आता मळताना फक्त एक काळजी घ्यायची की जर गुळाचा खडा जर असा हाताला लागला तर तो तेवढा काढून टाकायचा आणि नाहीतर मात्र मग त्या गुळाच्या खड्यामुळे ती पोळी फुटते. आणि याच्यात एक सिक्रेट पदार्थ असं तुम्ही म्हणू शकता, तर हा आहे खायचा चुना. हा साधारण एक हरभऱ्याच्या डाळी एवढा वगैरे मी हा चुना घेतलेला आहे. एवढासा चुना घालायचा, याच्यात खडे मात्र होऊ द्यायचे नाही, हे खडे असे छान मोडून घालायचे. आणि आता हा गूळ छान मळून घ्यायचा. हा चुना घातल्यामुळे काय होतं, पोळी फुटत नाही. त्याच्यानंतर पोळी अशी छान खुसखुशीत खुटखुटीत होते, मऊ पडत नाही अजिबात. कारण गुळाची पोळी, खव्याची पोळी ह्या ज्या पोळ्या आहेत त्या अशा मऊ पडलेल्या चांगल्या लागत नाही पुरणाच्या पोळीसारख्या वगैरे. तर आता हे बघा, हे किती छान असा मस्त मऊ गूळ झालेला आहे. या गुळाचे आता गोळे करून घेऊया. गुळाचे गोळे करून ठेवले पोळी लाटायला सोपी जाते, सारखा सारखा हात चिकट करावा लागत नाही. तुम्हाला जशा आकाराचे हवे तसे गोळे तुम्ही करू शकता. आता मी कणिक जास्त भिजवलेली नाही आहे, त्याच्यामुळे एक चार पाचच गोळे मला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर हे मिश्रण जे आहे ते फार कोरडं जर वाटलं तर ह्याच्यामध्ये तेल घाला, पाणी घालू नका. पाणी जर घातलं ना तर तो गूळ खूप सैल होतो आणि मग त्याच्या पोळ्या पण चिवट होतात. दोन सारख्या आकाराच्या लाटा घ्यायच्या आणि त्या अशा लाटून घ्यायच्या थोड्या, एक सारख्या जाडीच्या लाटायच्या. त्यासुद्धा जर तुम्ही लहान मोठ्या लाटल्या ना, म्हणजे एक जाड आणि एक पातळ, तर पातळ जी बाजू असते तर तिथून ती पोळी फुटायची शक्यता असते. आता हा जो गोळा आहे तो हा आपण अजून थोडासा स्प्रेड करून घेऊया, चपटा करून घेऊया जरा. आधी व्यवस्थित छान अशी प्रेस करून घ्यायची.
आणि त्याच्यानंतर हा जो जास्तीचा भाग आहे तर तो असा आतमध्ये वळवून घ्यायचा, म्हणजे मग काय होतं अजिबात काठ राहत नाहीत. आता ही थोडीशी अशी हाताने जराशी दाबून घ्यायची. आता पीठ लावून आपण ही पोळी लाटून घेऊया. एकीकडे मी तवा तापत ठेवलेला आहे. तवा छान तापला पाहिजे. तवा जर नीट तापला नाही तरीसुद्धा पोळी तव्याला चिकटते मग. तर आता ही पोळी छान आपण पातळ लाटून घेऊया. एकसारखा जोर देत पोळी लाटायची. मी जसं नेहमी म्हणते तसं जेव्हा कणिक आणि स्टफिंगची कन्सिस्टन्सी सेम असते तर तेव्हा अजिबात ती पोळी किंवा पराठा फुटत नाही. हे बघा, भरपूर गूळ भरलेला आहे मी. हे बघा, इथं अजिबात कुठेही काठ राहिलेले नाही आहेत. आणि आता तव्यावर आपण ही टाकूया. अशी अशी छान एवढी पातळ पोळी पाहिजे, याच्यापेक्षा जास्त पातळ नाही लाटायची, नाहीतर मग पोळी फुटते किंवा तुटते मग ती उलटताना वगैरे. तर आता ही तव्यावर घालूया. थोडंसं तेल मी लावून घेतलेलं आहे आणि आता ही आपण तव्यावर घालूया पोळी. वरून पण थोडंसं तेल लावते, म्हणजे मग पोळी तव्याला चिकटत नाही आणि छान खमंग होते. गॅस फार मोठा करायचा नाही, तव्याचं टेम्परेचर बघून अंदाज घेऊन गॅस मोठा करायचा. हे बघा, अजिबात कुठेही फुटली नाहीये पोळी. आता आपण ही उलटून घेऊया. किती सुरेख पोळी झाली बघा, रंग पण खूप छान आलाय आणि असा छान खमंग वास पण येतोय पोळीचा. अगदी काठापर्यंत गूळ गेलेला आहे आणि भरपूर गूळ मी याच्यामध्ये घातला होता. आता ही पोळी आपण का-, काढून घेऊ.